बारामतीतील नवीन प्रचार फलकांवरून सध्या पंतप्रधान narendra modi यांची छबी तसेच महायुतीच्या नेत्यांची छायाचित्रे गायब झालं असल्याबाबतचं वृत्त प्रसिद्ध असलेलं दैनिक लोकसत्ताच्या पहिल्या पानावर आज रविवारच्या अंकात प्रसिद्ध झालं आहे. यामुळे अजित पवारांना मोदींनी शरद पवारांवर केलेली टीका पटलेली नसावी असाच अंदाज या वृत्तातून समोर येत असल्याचं दिसतंय. काय म्हटलं आहे या लोकसत्ताच्या वृत्तात? असं म्हटलंय की बारामतीतील नवीन प्रचार फलकांवरून सध्या पंतप्रधान narendra modi यांची छबी तसेच महायुतीच्या नेत्यांची छायाचित्रे गायब झाल्याचं दिसतंय. फलकावर फक्त अजित पवार आणि sunetra pawar यांचे एकत्र छायाचित्र आणि राष्ट्रवादीचे घड्याळ चिन्ह असलेले फलक आहेत. पंतप्रधान narendra modi यांनी ज्येष्ठ नेते sharad pawar यांचा नामोल्लेख न करता भटकती आत्मा असा उल्लेख केल्यानंतर त्याचे पडसाद बारामती शहर आणि परिसरात उमटल्याचे दिसत असून त्याचमुळे फलक बदलले असल्याची बारामतीत चर्चा आहे. पंतप्रधान narendra modi यांनी पुण्यात रेसकोर्स येथे झालेल्या जाहीर सभेत पवार यांचा नामोल्लेख न करता त्यांच्याबाबत भटकती आत्मा असा उल्लेख केला होता. बारामतीच्या प्रचारामध्ये आतापर्यंत sharad pawar आणि अजित पवार कुटुंबियांकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप आणि टीका टिप्पणी करण्यावर भर देण्यात आला होता. बारामतीकरांच्या मनात sharad pawar यांच्याविषयी आदर आणि सहानुभूती तर अजित पवार यांच्या विकास कामांमुळे त्यांच्याविषयी पाठिंब्याची भावना आहे. त्यामुळे कोणाची बाजू घ्यायची या संभ्रमात बारामतीकर पडलेले आहेत. मात्र पंतप्रधान मोदी यांच्या टिप्पणीवर बारामतीकरांमध्ये भाजपाबाबत संताप आहे. स्थानिकांमधील या संतापाची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने फलक बदलल्याची चर्चा आहे. आधीच्या फलकावर पंतप्रधान मोदी आणि भाजपाबरोबर महायुतीतील मित्र पक्षातील नेत्यांची छायाचित्रे होती. मात्र मोदी यांच्या या वक्तव्यानंतर उमटलेली तीव्र प्रतिक्रिया लक्षात घेऊन अजित पवार गटाकडून ठिकठिकाणी लावलेले प्रचार फलक काढून नवे फलक लावलेत. त्यावरून पंतप्रधान मोदी यांच्याबरोबरच मित्रपक्षांच्या नेत्यांची देखील छबी काढून टाकण्यात आली. नवीन प्रचार फलकांवर अजित पवार, sunetra pawar यांचे छायाचित्र आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हे चिन्ह एवढेच ठेवण्यात आले असल्याचे लोकसत्ताच्या या वृत्तात म्हटलंय.